आज आपल्यासोबत जनतेला आवाहन करण्यासाठी उपस्थित आहेत अ, बौद्धिक वर्गातील उच्च शिक्षित वैद्य म्हणजेच डॉक्टर प्रमोद येऊल सर. सर नमस्कार.
नमस्कार.
अ, मला सांगाल आता अ, अकोट अ, जो आहे तो पाहिजे तेवढा डेव्हलप नाही आहे किंवा मग पाहिजे तेवढा अ, त्याचं अ, विकसन झालेलं नाही आहे. मला सांगाल की आपण एक डॉक्टर आहात, उच्च शिक्षित अ, आहात, मला सांगाल की येणाऱ्या अ, काळामध्ये, येणाऱ्या निवडणुकीमध्ये श्री अ, दीपकजी बोडखे हे कसे उतरतील तुम्हा डॉक्टर लोकांसाठी किंवा अ, इतर डॉक्टर लोकांसाठी, तुमची जी टीम आहे त्यांच्यासाठी कशा प्रकारे कार्य करतील श्री दीपक बोडखे?
आधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की आमच्या समाजाचे नेते आदरणीय रामदासजी बोडखे यांना बाळासाहेबांनी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये जी तिकीट दिली ती वंचितची दिली आणि त्यानंतर या अकोट मतदारसंघाचा जो काही बॅकलॉग होता, आदरणीय आमच्या रामदास भाऊंनी तो बॅकलॉग भरून काढण्याचा प्रयत्न केला.
हं. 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 बरोबर. हं. हं.
ते दोन वेळा आणखी निवडणूक लढले पण त्यांना अपयश आलं.
हं.
त्यानंतर सतत बोडखे घराण्याचं जे वास्तव्य आहे ते सततच या वंचित बहुजन आघाडीशी निगडीत असल्यामुळे आणि आमच्या समाजात मी प्रॉपरली बा बारी समाजाचा असल्यामुळे आमच्या समाजात आमचे सुभाषभाऊ रौंदळे होते, त्यांना या जिल्हा परिषदचं खूप मोठं पद म्हणजे उपाध्यक्षपदी त्यांना विराजमान केलं ते फक्त बाळासाहेबांनी.
हं. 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 हं.
त्यामुळे मी सर्वात प्रथम बाळासाहेबांचे आमच्या बारी समाजातर्फे खूप खूप आभार मानतो.
हं. हं.